आज आपण बघणार आहोत रगडा चाट रेसिपी. तर त्यासाठी मी पांढरा वाटाणा घेतला होता. दोन कप वाटाणा आहे, सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर हे कच्चे दोन बटाटे आहेत, त्याच्यावरची साल काढून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आणि वाटाणे आपण कुकरमध्ये लावून घेऊ. चार ते पाच शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये पाणी टाकून घेऊ. साधारणतः बटाटे आणि वाटाणे भिजून एक इंचवरती पाणी येईल एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. आता यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकून घेऊ आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ. हे बघा, वाटाणे परफेक्ट शिजलेले आहेत. त्यामधून मी बटाटे बाजूला करून असे मॅश करून घेतलेले आहेत. इथे एका कढईमध्ये तेल ठेवलं होतं मी गरम होण्यासाठी. तेल जास्त नाही वापरायचं आपल्याला रगड्यासाठी. आता मी याच्यामध्ये दोन हिरवी मिरची आणि थोडीशी अद्रकची पेस्ट टाकते आणि याला साधारण तीन ते चार सेकंद आपण फ्राय करून घेऊया. आता त्यामध्ये टाकते थोडेसे जिरे. लसण टाकायचं असेल तर टाकू शकता तुम्ही, मी लसण नाही वापरला. याला पण व्यवस्थित फ्राय करून घेऊ. आता एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे मी बारीक कट करून, त्याला पण व्यवस्थित फ्राय करून घेऊया साधारण दोन मिनिट. कांदा थोडा फ्राय झाला की आता त्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घातलाय मी, त्याला पण फ्राय करून घेऊया एक ते दीड मिनिट. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण बघू त्यामध्ये कोणकोणते मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमच हळदी पावडर, अर्धा चमच काश्मीरी लाल तिखट आहे, अर्धा चमच गरम मसाला आणि एक छोटा चम्मच चाट मसाला आहे आणि हा एक छोटा चम्मच पावभाजी मसाला आहे. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी टाकल्याने मसाले जळणार नाही. आता याला झाकून ठेवते दोन मिनिटासाठी. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण हे बटाटे मॅश केलेले टाकू यामध्ये, व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता यामध्ये ऍड करू आपण हे शिजलेले बटाणे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता सगळे मसाल्याची टेस्ट यासाठी यामध्ये उतरण्यासाठी आपण याला दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवू आणि व्यवस्थित शिजून देऊ. आपण अगोदर वाटाणे आणि बटाटे शिजताना थोडंसं मीठ टाकलं होतं, आता थोडंसं टाकणार आहोत. एकदम थोडं टाकते मी, अगोदर थोडं यापेक्षा जास्त टाकलेलं होतं. तर याला मिक्स करून झाकून ठेवून देऊया तीन तीन मिनिटापर्यंत. ठीक आहे.
रगडा शिजतो आहे तोपर्यंत बघू आपण हिरवी चटणी. त्यासाठी पाच ते सहा मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. एक इंच एवढा अद्रकचा तुकडा आहे, थोडासा पुदिना घेतला आहे आणि अर्धा कप हिरवी कोथिंबीर आहे आणि थोडं लिंबू घेतलंय, ते आपण पिळून घेऊया याच्यामध्ये. मीठ यामध्येच टाकून घ्यायचं आहे थोडंसं टेस्टनुसार आणि त्याचबरोबर थोडीशी साखर पण टाकणार आहोत आपण यामध्ये, त्याने टेस्ट छान येते साखरनं. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. रेडी आहे आता ही चटणी. रेडी आहे आता आपला रगडा चाट. मी एका प्लेटमध्ये सर्व करते. पाहू शकता एकदम परफेक्ट झालेला आहे. टेस्टही तेवढीच खूप छान लागते याची. सेम गाडीवर जसं भेटते ना रगडा चाट, सेम तशीच टेस्ट आहे याची. आणि हा थंड झाला की अजून घट्ट होतो, सध्या तो गरम आहे. आता आपण यावरती टोमॅटो टाकून घेऊया. कमी जास्त तुम्हाला जसं आवडेल तुमच्या चॉईसप्रमाणे. टोमॅटो झाले की कांदा थोडासा टाकून घेऊया, त्याचबरोबर कोथिंबीर पण टाकून घेऊया थोडीशी. हे सगळे जिन्नस तुम्हाला जसे आवडेल क्वांटिटी तसं तुमच्याप्रमाणे घ्या. ही चिंच गुळाची चटणी आहे, गोड आंबट तिखट अशी. मी कालच याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे माझ्या चॅनलवरती, तुम्हाला पाहिजे असेल तर तो बघून घ्या. आता यावरती टाकू आपण तिखट चटणी मोगशी बनवलेली. मी यामध्ये मिरच्या मोगाशी जास्त टाकल्या होत्या कारण आम्ही तिखट खातो. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यावरती टाकते बारीक सेव. सेव थोडी जास्त टाकते मी कारण सेवनं अजून जास्त छान टेस्ट येते, खायला छान लागते. आता यावरती अगदी चिमूटभर असं मीठ टाकून घेते मी सगळीकडून आणि थोडासा चाट मसाला टाकते. हे बघा, रेडी आहे आता आपला रगडा चाट. एन्जॉय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की एकदा ह्या पद्धतीने ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागतो रगडा. टेस्ट करून बघते कसं झालाय तो. हम्म टेस्ट तर खूप छान झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.